आपण मागील एक वर्षापासून नारायणगावमध्ये चोऱ्या, घरफोड्या, दरोडे इत्यादी गोष्टी किंवा आर्थिक फसवणूक होऊ नये यासाठी आपण वारंवार आपण विविध बॅनरच्या माध्यमातून सोशल मीडियावरती ते बॅनर व्हायरल करून का सूचनांचे बॅनर असतील ते व्हायरल केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण वेळोवेळी शाळा, कॉलेजेस इत्यादी ठिकाणी जाऊन देखील आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी आपण ग्रामसभेमध्ये किंवा कीर्तनाचे कार्यक्रम असतील, यात्रा असतील, अशा वेळेस बैलगाडा शर्यतीचे प्रोग्राम असतील, अशा वेळेस त्या ठिकाणी जाऊन आपण वेळोवेळी ग्रामस्थांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. तरी देखील आपण ज्या ग्रामपंचायतच्या ज्या कचरा कुंड्याच्या गाड्या आहेत त्याच्यावरती देखील आपण ज्या ऑडिओ क्लिप बनवलेल्या आहेत, नागरिकांनी कोणती दक्षता घेतली पाहिजे त्या संदर्भात आपण त्या क्लिप देखील आपण दररोज त्या नागरिकांपर्यंत पोहोचवतोय. तसेच या ठिकाणी आपण काही वाहनं आपण या ठिकाणी हायर केलेले आहेत भाड्याने आणि त्यांना ते बॅनर लावलेले आहेत, त्याच्यावरती त्या ऑडिओ क्लिप तयार केलेल्या आहेत. ते ऑडिओ क्लिप आपण प्रत्येक गावामध्ये त्या गाड्या पाठवून या ठिकाणी आपण नागरिकांनी चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्यानंतर इतर जे आर्थिक फसवणूक आहे त्या संदर्भात आपण सातत्याने या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन आपण ऑडिओ क्लिपच्या मार्फतीने प्रचार करत आहे. तसेच आपले ग्राम सुरक्षा दलाचे जे ग्रुप आहेत, पोलीस पाटलांचे जे ग्रुप आहेत त्यांना देखील सदरचे बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, त्यानंतर ऑडिओ क्लिप आहेत, ते देखील आपण त्या त्यांच्या ग्रुपवरती पाठवून प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी आपण जनजागृती करण्याचं या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत.
सर्वांमध्ये की या सगळ्या प्रयत्न आपल्याकडे चालू आहेत. नागरिक त्या पद्धतीने खबरदारी घेताना दिसत नाही. अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या चोऱ्या असतील, काही सोसायटीचे भाडे कराराचा विषय असेल, तेही त्याच्याकडेही मालक असतील किंवा सोसायटी दुर्लक्ष करते, यामुळे काही घटना घडत आहेत. सीसीटीव्हीकडे त्या पूर्ण क्षमतेने पाहिलं जात नाही आणि सीसीटीव्ही लावत नाही. या सगळ्यांना काय आवाहन करावं?
या ठिकाणी आपल्याला सगळ्यात मोठा विषय की नारायणगाव या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या भरपूर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी लोकसंख्या भरपूर असल्यामुळे निश्चितच आपल्याला त्या त्यामध्ये संशयित लोक पकडताना या करताना खूप अडचण येत होते. त्यामुळे आपण या ठिकाणी मागील काही दिवसापासून नागरिकांना इथले जे घर मालक आहेत, सोसायटी मालक आहेत त्यांना या ठिकाणी आपण लेखी पत्र दिलं होतं की तुम्ही भाडे करार जे घेतलेले आहेत त्यांची आम्हाला कॉपी आणून द्यावी आणि जर केले नसतील तर आम्ही कारवाई करू. त्या अनुषंगाने आतापर्यंत जवळजवळ आपल्याला दोन ते अडीच हजार या ठिकाणी भाडे करार आपल्याकडे आलेले आहेत. खूप मोठी संख्या आहे. तसेच ज्यांनी आपल्याकडे भाडे करार आणून दिले अशा लोकांवरती आपण या ठिकाणी कारवाई देखील, गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि त्याचा चांगला प्रतिसाद किंवा त्याचा चांगला रिस्पॉन्स तरी देखील काही लोक जेवढा रिस्पॉन्स द्यायला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स देत नाही आणि त्यामुळे आम्हाला नाईलाजाने भविष्यात देखील अशा प्रकारच्या कारवाई चालूच ठेवाव्या लागतील. परंतु तरी देखील अजून आज आम्ही चोरीच्या बाबतीत वारंवार नागरिकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की घरामध्ये बाबा अनावश्यक जास्तीचे मौल्यवान दागिने ठेवू नका. जर घरामध्ये लोक आपले नसतील तर तुम्ही घरामध्ये दागिने ठेवल्यानंतर घरफोडीच्या चोरीच्या घटनांमध्ये घडल्यानंतर मग आपल्याला पुन्हा खूप अडचणीचा सामना करावा लागतो. आपण कमवलेल्या आयुष्यभराची कमाई या ठिकाणी त्या ठिकाणी चोरीला जाते आणि मग आपल्याला नंतर पश्चाताप होतो. त्यामुळे माझं नागरिकांना या ठिकाणी आव्हान राहील की आपण आपल्या घरामध्ये आवश्यक तेवढे दागिने ठेवा, अनावश्यक जास्तीचे दागिने तुम्ही या ठिकाणी कोर्ट आपल्या बँकेमध्ये बँकेमध्ये या ठिकाणी लॉकरमध्ये ठेवावेत. आणि दुसरी एक महत्त्वाची आहे की आता बरेच लोक अजून आपले बऱ्याच लोकांनी त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील घरामध्ये सीसीटीव्ही बसवलेले नाहीत किंवा चांगल्या क्वालिटीचे सीसीटीव्ही बसवले नाहीत, काही बसवले असतील ते बंद पडलेले आहेत. तर माझं नागरिकांना आव्हान राहील की आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या गावातील इतर नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी कंपल्सरी सीसीटीव्ही बसवावे. प्रत्येक या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतला देखील पत्रव्यवहार प्रत्येक ग्रामपंचायत ग्रामपंचायतला आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. प्रत्येक पोलीस पाटलांना या ठिकाणी आम्ही सूचना दिल्या आहेत की गावामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवले पाहिजेत. प्रत्येक हॉस्पिटलला आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक जे मोठे मोठे शासकीय कार्यालय आहेत त्या ठिकाणी देखील आपण पत्र दिलेले आहेत. तसेच जे मोठे व्यापारी आहेत यांना देखील आपण या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की सीसीटीव्ही बसवावेत म्हणून. तसा म्हणजे काही गावांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, जसं की मी वारवाडीचं नेहमी उदाहरण घेत असतो की खूप चांगल्या प्रतीचे उच्च प्रतीचे त्यांनी कॅमेरे बसवलेले आहेत. परंतु काही ठिकाणी त्या बाबतीत खूप म्हणजे लोक कॅज्युअली घेतात आणि नंतर आपल्याला या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतो. काही मागच्या काही दिवसापूर्वी कावळ पिंपरी या ठिकाणी एका आजीला तीन अज्ञात इसमांनी येऊन तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र चाकूचा धाक दाखवून मंगळसूत्र काढून नेल्याची घटना घडली होती. परंतु त्या ठिकाणी आपल्याला सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झाल्यामुळे आपण आपली जी स्थानिक गुन्हे शाखाची जी टीम आहे त्यांनी पोलीस स्टेशनने मिळून या ठिकाणी जवळजवळ एकशे वीस किलोमीटर या ठिकाणी त्या सीसीटीव्हीचा पाठलाग करत ते चोर पकडले आणि त्यामध्ये शंभर टक्के या ठिकाणी सोन्याची रिकव्हरी झालेली. तर अशा प्रकारे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला त्या सीसीटीव्हीचा खूप मदत होत असते. त्याच्यामुळे माझं नागरिकांना आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त प्रमाणात सीसीटीव्ही बसवावेत, जेणेकरून बाबा आपल्याला त्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. भविष्यामध्ये काही अशा प्रकारची घटना होणार नाहीत आणि जरी अशा प्रकारची काही घटना घडली तरी देखील आपल्याला ते गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. तसेच या ठिकाणी काही घटना अशा पण झालेल्या आहेत दरम्यानच्या कालावधीमध्ये की काही साधू लोक घरी आलेले आहेत आणि त्यांनी बाबा तुमचं दागिन्यांना आम्ही देवाची पूजा करून आणून देतो किंवा तुमचे दागिने आम्हाला दाखवा, तुम्ही पैसे आणून द्या, असं करून लोक पण आपल्या त्यांच्या भूलथापांना बळी पडतात. आणि मग हे घर त्यांना घरामध्ये घेणं, त्यांना आपण दागिने घरामध्ये आहेत हे आपण स्वतः त्यांना दाखवून देतो की आमच्या घरामध्ये दागिने आहेत आणि मग ते साधू ते देवाला दाखवून आणतो असं म्हणून ते दागिने घेऊन फरार होऊन जातात. अशा देखील काही घटना घडल्यात. माझ्या नागरिकांना देखील पुन्हा एकदा असं, आणि त्यांचं टार्गेट शक्यतो वयस्कर लोकांना करतात, तर माझं त्यांना देखील आव्हान आहे की अशा कुठल्याही व्यक्तींना खात्री केल्याशिवाय अशा घरामध्ये घेऊ नये आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं पैसे किंवा दागिने त्यांच्या हातात देऊ नये. त्यानंतर काही प्रकारच्या अशाही घटना वाढलेल्या आहेत की आम्ही पोलीस असल्याचं सांगून क्राईम ब्रांचचं त्यांना I card दाखवलं जातं आणि मग तुमचे पाठीमागे दरोड्याची घटना घडलेली, तुमच्या गळ्यातले दागिने पटकन काढून द्या आणि ते दागिने मग त्या रुमालमध्ये ठेवलं जातं आणि हातचालाकी करून ते दागिने सगळे काढून घेतले जातात आणि मग त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांचा आर्थिक या ठिकाणी तोटा होऊन जातो. तर अशा प्रकारे कुठलेही पोलीस लक्षात ठेवा, तुमचे दागिने या ठिकाणी कधीही रुमालमध्ये ठेवा किंवा आमच्याकडे काढून द्या असं कधीही म्हणत नाहीत. त्यामुळे माझं नारायणगाव आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान राहील की अशा प्रकारचे कधीही दागिने किंवा पैसे अशा लोकांच्या ताब्यात देऊ नये.